नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर PFचे पैसे आता तुम्हाला भेटणार 3 दिवसासाठी. शिक्षणासाठी, लग्नासाठी PFचे पैसे मिळणार 3 दिवसात. या दावा दाखल करताना काय करायचं, यासाठी तुम्हाला UAN आणि पासवर्ड वापरून पोर्टलवर लॉग इन करायचे. ते लॉग इन केल्यानंतर बँक खात्याची पडताळणी करून प्रोसीड फॉर ऑनलाईन करायचे. क्लेमवर क्लिक होईल. त्यानंतर तुम्हाला 31 नंबरचा ॲडव्हान्स फॉर्म भरायचा आहे. जो फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचं कारण टाकायचं आहे. चेकबुक व पासबुकचा फोटो अपलोड करून तुम्हाला अर्ज सबमिट करायचे आहे आणि तुम्हाला 3 दिवसामध्ये आता पैसे मिळणार. हा ॲटो मोड सेटलमेंट हा PFकडनं नवीन माहिती आलेली आहे.
तसेच हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे कर्मचारी भविष्य निधी संघटनेने. त्या निर्णयामुळे PF धारकांना त्यांच्या PFमधील निधी इमर्जन्सीसाठी तात्काळ काढता येणार आहे. अवघ्या 3 दिवसात हे पैसे तुम्हाला मिळतील. तसेच इमर्जन्सीमध्ये तुम्हाला शिक्षण, लग्न, घर खरेदी, गाडी, आजारासाठी असे तुम्हाला निधी काढू शकतात. तसेच तुम्हाला 50,000ऐवजी आता 1 लाख रुपये काढता येतील. 6 कोटीहून अधिक PF धारकांना फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. तसेच आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.